In Shital's Kitchen we gather round. Fresh ingredients we have found.
Hello friends, Shital's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत sakhrechi mal. तर गुढीपाडवा स्पेशल ही sakhrechi mal अगदी घरच्या घरी कशी बनवायची याची साधी सोपी recipe या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. चैत्र प्रतिपदेचा दिवस म्हणजे आपले मराठी नवीन वर्ष सुरू होतो तो दिवस. तर प्रथमतः आपल्याला गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. तर या ठिकाणी आपल्याला एक वाटी साखर, दोरा घ्यायचा आहे, त्याचबरोबर पाणी, खायचा सोडा घ्यायचा आहे, आप्पे पात्र घ्यायचं आहे. जो दोरा घेतलेला आहे तो पाण्यामध्ये बुडवून ठेवायचा आहे. बंद गॅसमध्येच आपण एक वाटी साखर कढईमध्ये ओतून घेणार आहोत व जेवढी साखर बुडेल इतकंच पाणी आपण यामध्ये ओतणार आहोत. साधारणपणे अर्धी वाटी इतकं पाणी याला लागले आहे. तर आता गॅस सुरू करूया व प्रथम गॅस थोडा मोठा ठेवायचा आहे व साखर विरघळली की मग गॅस बारीक करायचा आहे. साखर विरघळेपर्यंत आपण आप्पे पात्र गाठी बनवण्यासाठी तयार ठेवायचं आहे. तर आता आप्पे पात्रामध्ये अगदी किंचितसं तूप टाकून ते आपल्याला रेडी करायचं आहे. जास्त तूप वापरायचं नाही. जर जास्त तूप वापरलं तर ते नवीन साडीला किंवा आपल्या गुढीला जी साडी आपण वर बांधतो त्याला हे तूप लागू शकते, त्यामुळं अगदी थोडंसं तूप लावायचं आहे. तर याकडेही मधून मधून लक्ष द्यायचं आहे. तर आता यामध्ये दोरा टाकून ठेवायचा आहे. साधारणपणे व्हाईट कलरचा दोरा वापरायचा आहे, पण घरात नसल्यामुळे रेसिपीसाठी हा मी दोरा यूज करत आहे. तर दोरा अगदी व्यवस्थित सेट करून झालेला आहे. तर इकडे अजून आपलं साखर विरघळलेली नाही. तर आता यामध्ये किंचितसं तूप टाकायचं आहे, यामुळे छान टेस्ट येते व परत हलवून घ्यायचं आहे. तर आता या ठिकाणी एक तारी पाक आलेला आहे. तर एक तारी पाक आल्यानंतर आपलं काम होते असं नाही, तर अजून खूप वेळ याला जातो.
हा पाक नीट समजून घेऊनच करावा लागतो, जर चुकला तर याचे गाठी होत नाहीत व चुकल्यानंतर आता याला कसं दुरुस्त करायचं हेही मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, अजून हे मिश्रण तयार झालेले नाही, ओघळतंय प्लेटमध्ये टाकल्यानंतर. तर छान त्याची बंद गोळी तयार झाली पाहिजे, तरच ही आपले पाक तयार झाला आहे असं समजायचं. अजूनही आपले हे पाक छान सेट झालेला नाही. भरपूर बुडबुडे यायला लागले की समजायचे आता हा आपला पाक छान सेट झालेला आहे. तर पहा, छान आपली आता बंद गोळी तयार होत आहे. तर मिनिटभर ठेवून आता यामध्ये आपण थोडासा सोडा टाकून लगेचच या प्रोसेस पटपट करायच्या आहेत, नाहीतर आपल्या परत गाठी आपल्याला करता येणार नाही. कढईमध्येच ते जास्त गोठून जाईल व ती साखर आपल्याला यूज करता येणार नाही. मिनिटभर थांबल्यानंतर परत हलवायचं आहे व चेक करायचं आहे की गोळी चांगल्या पद्धतीने तयार होते का. तर आता ही आपली गोळी तयार होणार आहे. तर आता याच्यामध्ये सोडा टाकून लगेचच पटकन आपल्याला आप्पे पात्रामध्ये हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे. तर प्रत्येक पात्रातील कड्यामध्ये आपण 2-2 चमचे साधारणपणे ओतणार आहोत. तर अशा प्रकारे हे आपले मिश्रण ओतून तयार करून घ्यायचं आहे. थोडासा आपला पाक तयार होऊन पुढे गेलेला आहे, त्यामुळे पटपट आपल्याला हे ओतून घ्यायचं आहे, नाहीतर आपली साखर त्यातच तयार होऊ शकते. तर ही आपली गोळी तयार झालेली आहे. आता जर आपलं पाक जर अलीकडे आला व कच्चा राहिला तर आपण काय करायचं, तर हा जरा पाक कच्चा झालेला तर हा आप्पे पात्रामध्ये ओतून घेतलेला आहे. तर हा तुम्ही पाहत असाल मगाचा पाक पटकन झाला, व्यवस्थित झाला. तर आता हा थोडा कच्चा निघाल्यामुळे आता आपण याला आप्पे पात्रामध्ये टाकल्यामुळे परत आपल्याला हा गॅसवर ठेवता येऊ शकतो आणि आप्पे पात्रामध्ये आपल्याला सहज गरम करता येते. जर आपला पाक कच्चा राहिला असेल तर आप्पे पात्रामध्ये जर आपण हे बॅटर तयार केले तर छान परत सेट होते, म्हणजे आपली ही recipe चुकणार नाही. तर अशा प्रकारे हे दिसताना आपल्याला दिसत आहे की थोडासा पाक कच्चा राहिलेला आहे. तर हा नंतर मी गरम केला व परत ह्या गाठी तयार झाल्या.
चुकलेली recipe ही आपल्याला या पद्धतीने केल्यानंतर छान तयार होते. तर आता हा दोरा हा रंगीत असल्यामुळे त्याचा कलर याला लागलेला आहे, त्यामुळे त्याचा कलर व्हाईट न येता थोडासा रेडिश कलर झालेला आहे. तर फ्रेंड्स, तरीही आपली ही साखरेची गाठी तयार झालेली आहे आणि गुढीपाडव्यासाठी आपली तयारी झालेली आहे. तर ह्या दोन प्रकारच्या माळा तयार झालेल्या आहेत. व्हाईट कलरमध्ये पण खूप छान तयार झालेली आहे व ही पण चांगली झालेली आहे. तर अशा प्रकारे ही साधी सोपी झटपट होणारी recipe घरी करून पहा. जर ही तुम्हाला recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. Thank you.